संजय भाऊ थोरात यांनी सर्व समाजाच्या लोकांची कामे केली. कधीच जातपात पाहिला नाही, पण अनेक जणांचा जातीपातीचे राजकारण करत आहे. संजय भाऊ थोरात हे व्यावसायिक आहेत. ते त्यांचा उद्योग व्यवसाय सुरूच ठेवणार आहे. ते राजकारणात टक्केवारी कमवण्यासाठी आले नाही. आम्हाला आमची कामे आहेत. आम्हाला फक्त समाजकारण करायचे आहे. संजय भाऊ थोरात यांनी गेली सात वर्ष सर्वसामान्य जनतेचे काम केले आहे. विविध शासकीय योजना लाभ मिळवून दिला आहे. कुणाकडूनही एक रुपया घेतला नाही. त्यामुळे आता आपल्याला त्यांना साथ द्यायची आहे. मंचरचा विकास करण्यासाठी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्राचीताई थोरात यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा, असे नवनाथ थोरात म्हणाले.
मुस्लिम समाज आहे किंवा तो कोण आहे, आमच्याकडे अनेक जण आले, आम्ही त्यांचं काम प्रामाणिकपणे केलेलं आहे. आमचे हिंदू बांधव आले, आम्ही त्यांचं पण काम केलंय, सर्वांचं काम केलेलं आहे. यामध्ये आम्ही कधी मतभेद केला नाही. पण आता फक्त तुम्हाला एक कळकळीची हात जोडून एक विनंती आहे. आज बेंबीच्या देठापासून आम्ही का ओरडतोय? आम्हाला यामधून काही कमवायचं नाहीये. संजू भाऊंचा व्यवसाय, संजू भाऊ त्यांचा व्यवसाय करणार आहे. ते राजकारणामध्ये टक्केवारी कमवायला आले नाही. आम्हाला आमची कामं धामं आहे. आम्ही कुठं ठेका घ्यायला आलो नाही. तुम्ही गेले नवनाथ थोरात हा गेले चौदा वर्ष राजकारणामध्ये बघताय, या मंचर नगर पंचायतमध्ये बघताय, अनेक आंदोलन ह्या नवनाथ थोरातने केलेली आहे. अनेक वेळा पोलीस स्टेशनचे मला फोन आलेले आहे, पण मी कधीच मागं हटलो नाही. एकोणीस नंबरचे गाळाधारक आहे, त्या गाळाधारकांना विचारा, हा नवनाथ थोरात या रस्त्यावरती उतरला होता. मी उपोषण केलेली आहे, दिवसभर उपोषणाला त्या ठिकाणी त्यांच्यासाठी बसलो होतो. कोणताही मनामध्ये काही स्वार्थ माझ्या नव्हता, कोणाकडून मी काही मागितलं नाही. पण आज फक्त तुम्हाला मी एकच विनंती करणार आहे आणि आज मी तुमच्याकडे फक्त एकच मागतोय आणि ते तुम्हाला द्यायचं आहे. आणि जर तुम्ही दिलं नाही तर मायबाप जनता, मी तुम्हाला सांगतो, संजू भाऊंचं काय होणार नाही. संजू भाऊ त्यांचं काम करतच राहतील, पण तुमचा विकास थांबेल, तुम्हाला या योजना पोहोचणार नाही. हे सगळे चूक तुम्ही करून बसाल आणि ह्या योजनेला तुम्ही मुकसान. तुमचे जे फॉर्म आहे हे बाकीचे फॉर्म कोणी भरू शकत नाही, एवढं ध्यानामध्ये ठेवा. त्याचबरोबर आता भाऊंनी या ठिकाणी मला सांगितलंय, पण मी भाऊंची क्षमा मागतो. भाऊ मला म्हणले काही झालं तरी ही गोष्ट आज बोलू नको किंवा याचं राजकारण आपल्याला करायचं नाही. पण भाऊला मी म्हणलो, भाऊ मी आज बोलणार आहे.